नमस्कार, मी श्वेता तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण मागच्या वेळेस बघितलेला होता की phonics म्हणजे काय. मागचा जो व्हिडिओ मी टाकलेला होता त्याच्यामध्ये आपण phonics म्हणजे काय हे मराठीत शिकलेलो होतो. पण आज नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे A to Z sound म्हणजे काय. ते मी पूर्ण व्यवस्थित मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोघं आपल्या लँग्वेजमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद द्या. आणि आपलं हे चॅनल हे नवीन आहे तर प्लीज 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 चॅनलला सपोर्ट करा. नवीन असल्यामुळे थोड्या काही चुका होत असतील तर प्लीज समजून घ्या. आणि हा जो आजचा व्हिडिओ टाकलेला आहे तो नक्की जाऊन बघा. ज्यांना काहीही इंग्लिश वाचता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप युजफुल व्हिडिओ आहे. चला तर मग सुरू करूया आपला व्हिडिओ. एचे नाव ए, एचे नाव ए आणि एचा आवाज, एचा साऊंड ॲ ॲ ॲ. उदाहरणार्थ अँट अँट अँट. अँट म्हणजे मुंगी मुंगी मुंगी. बी, बीचे नाव बी, बीचे नाव बी आणि बीचा आवाज, बीचा साऊंड ब ब ब. उदाहरणार्थ बॉल बॉल बॉल. बॉल म्हणजे चेंडू. सी, सीचे नाव सी, सीचे मात्र दोन आवाज असतात, क आणि स, क आणि स. उदाहरणार्थ कॅट कॅट कॅट. कॅट म्हणजे मांजर. डी, डीचे नाव डी, डीचे नाव डी आणि डीचा साऊंड, डीचा आवाज ड ड ड. उदाहरणार्थ डॉग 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 म्हणजे कुत्रा. ई, ईचे नाव ई, ईचे नाव ई, ईचा आवाज, ईचा साऊंड ए ए. उदाहरणार्थ एग एग एग. एग म्हणजे अंडे. एफ, एफचे नाव एफ आणि एफचा आवाज, एफचा साऊंड. उदाहरणार्थ फिश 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 मासा. एफचा साऊंड काढताना तुम्हाला हवा बाहेर टाकायची आहे.
जी, जीचे नाव जी, जीचे नाव जी आणि जीचे मात्र दोन साऊंड, ग आणि ज. उदाहरणार्थ गोट, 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 शेळी, शेळी, शेळी. एच, एचचे नाव एच आणि एचचा आवाज, एचचा साऊंड ह, ह, ह. उदाहरणार्थ हॅट, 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 टोपी, टोपी, टोपी. आय, आयचे नाव आय आणि आयचा आवाज ई, ई, ई. उदाहरणार्थ इंक, इंक, इंक. इंक म्हणजे शाई. जे, जेचे नाव जे, जेचे नाव जे आणि जेचा आवाज, जेचा साऊंड ज, ज. उदाहरणार्थ जग, जग, जग. जग म्हणजे घडा. के, केचे नाव के, केचा आवाज, केचा साऊंड क, क. उदाहरणार्थ काईट, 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 पतंग, पतंग. एल, एलचे नाव एल, एलचे नाव एल आणि एलचा आवाज, एलचा साऊंड ल, ल, ल. उदाहरणार्थ लायन, लायन, लायन. लायन म्हणजे सिंह, सिंह. एम, एमचं नाव एम, एमचं नाव एम आणि एमचा आवाज म आणि म. उदाहरणार्थ मँगो, मँगो, मँगो म्हणजे आंबा. एन, एनचे नाव एन, एनचा आवाज न, न, न आणि न. उदाहरणार्थ नेस्ट, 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 घरटे. ओ, ओचे नाव ओ आणि ओचा आवाज, ओचा साऊंड अ आणि ओ, दोन साऊंड आहेत, अ आणि ओ. उदाहरणार्थ ऑरेंज, ऑरेंज, ऑरेंज म्हणजे संत्री.
P. पीचे नाव पी आणि पीचा आवाज, पीचा साऊंड प, प, प. उदाहरणार्थ पेन, पेन, पेन. क्यू. क्यूचे नाव क्यू आणि क्यूचा साऊंड क्व, क्व. उदाहरणार्थ क्वीन, क्वीन, क्वीन म्हणजे राणी, राणी. आर. आरचे नाव आर आणि आरचा आवाज, आरचा साऊंड र, र आणि र, र, र. उदाहरणार्थ रॅट, रॅट, रॅट म्हणजे उंदीर, उंदीर. एस. एसचे नाव एस आणि एसचा साऊंड स, स. उदाहरणार्थ सन, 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 सूर्य, सूर्य. टी. टीचे नाव टी आणि टीचा आवाज, टीचा साऊंड ट, ट, ट. उदाहरणार्थ ट्री, ट्री, ट्री म्हणजे झाड. यू. यूचे नाव यू, यूचे नाव यू आणि यूचा आवाज अ, अ, अ. उदाहरणार्थ अम्ब्रेला, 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 छत्री. व्ही. व्हीचा चे नाव व्ही, व्हीचे नाव व्ही आणि व्हीचा आवाज व, व, व. उदाहरणार्थ व्हॅन, व्हॅन, व्हॅन. डब्ल्यू. डब्ल्यूचे नाव व, डब्ल्यूचे नाव व आणि डब्ल्यूचा आवाज साऊंड व, व, व. उदाहरणार्थ वॉच, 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 घड्याळ, घड्याळ. एक्स. एक्सचे नाव एक्स आणि एक्सचा आवाज, एक्सचा साऊंड क्स, क्स, क्स. उदाहरणार्थ बॉक्स, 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 पेटी, पेटी.
Y, वायचे नाव वाय, वायचे नाव वाय आणि वायचा आवाज, वायचा साऊंड य, य, य. उदाहरणार्थ याक, याक, याक हा प्राणी बर्फाळ प्रदेशात आढळतो आपल्याला. आणि शेवटचं नाव आहे झेड, झेड, झेडचे नाव झेड आणि झेडचा आवाज, झेडचा साऊंड झ, झ. उदाहरणार्थ zebra, zebra, zebra. I hope you like this video.